बुलढाणा जिल्ह्यातील बंद पडलेल्या रस्त्याच्या कामासंदर्भात ग्रामस्थ आक्रमक, कामाला सुरुवात झाली नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील एम एस ई बी चौक ते आळसणा गाव या रस्त्याच्या बांधकामाला वर्षभरापूर्वी सुरुवात झाली, मात्र अद्यापपर्यंत हे काम सुरू असल्याने रस्त्याची चाळणी झालेली आहे. यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. रस्त्याचे काम तात्काळ सुरू व्हावे यासाठी आज गुरुवारी माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांच्या नेतृत्वात आळसणा येथील गावकरी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपालिका कार्यालयावर धडकले होते. वर्षभरापूर्वी उद्घाटन होऊन शेगाव आळसणा या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. कंत्राटदाराने रस्त्याची दोन्ही बाजू खोदून टाकले व काम बंद पाडले. आता वर्षभराचा कालावधी उलटला तरी काम होत नसल्याने आणि या रस्त्यावर वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागत असल्याने, याशिवाय दिवसेंदिवस अपघात वाढत चालल्याने त्रस्त होऊन आळसणा येथील गावकरी व या रस्त्यावर राहणारे नागरिक माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांच्या नेतृत्वात गुरुवारी शेगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडकले होते. या ठिकाणी नगरपालिकेच्या पत्रामुळे काम थांबले असल्याचे सांगितल्याने संतप्त नागरिक मुख्याधिकारी सौ जयश्री काटकर यांच्या भेटीसाठी पालिकेत पोहोचले. यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तात्काळ पत्र देण्याचे कबूल केल्यानंतर नागरिक शांत झाले. आता सार्वजनिक बांधकाम विभागाला सोमवारपर्यंत काम सुरू करण्याची मुदत देण्यात आली असून कामाला सुरुवात झाली नाही तर मंगळवारी या रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांच्यासह गावकऱ्यांनी दिला आहे.
सी ओ यांची आम्ही भेट घेतली आहे. शेगाव आळसणा जो रस्ता आहे त्या ठिकाणी वस्ती आणि ग्रामीण भाग असल्यामुळं त्या रोडचे फार दुर्दशा झालेली आहे. त्या ठिकाणी भरपूर ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहे आणि शाळा असल्यामुळं त्या ठिकाणी परिस्थिती गंभीर. मागील दीड वर्षांपासून रस्ता सँक्शन होऊन त्या रोडचं काम झाले नाही आहे. पण आज सी ओ मॅडमला भेटलो आहे तर त्यांना पत्र द्यायचं सांगितलं सार्वजनिक बांधकाम विभागाला. त्यांना पत्र दिल्यानंतर तात्काळ काम नाही चालू झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही आंदोलन करणार आहे.
आज आम्ही आळसण्यावरून रस्त्याचं जे काम अर्धवट राहिलेलं आहे शेगाव आळसणा रस्ता, त्यासाठी इथं निवेदन देण्यासाठी का रेस्ट हाऊसला आलो होतो. जवळपास वर्ष दीड वर्ष झालं रस्त्याच्या कामाचं उद्घाटन सन्माननीय आमदार संजूभाऊ कुटे यांच्या अंतर्गत ते झालेलं आहे आणि उद्घाटन झाल्यानंतर सु थोडी कामाला सुरुवात झाली होती. दोन बाजू त्यांनी खोदल्यात आणि त्याचं भरतीसुद्धा दोन बाजूला टाकली होती, पण काही ड्रॅनेजचे कामं राहिलं म्हणे भूमिगत गटाराचं काम, त्यामुळे कदाचित ते काम थांबलेलं होतं. आणि ते आम्हाला अशी अपेक्षा होती की एक महिन्या दोन महिन्यात ते कामाला सुरुवात करतील, पण परंतु दीड वर्ष झालं आज त्या रस्त्याची फारच हालाकीची परिस्थिती झालेली आहे किंवा रस्ता फार खराब झालेला आहे. आणि आम्ही निवेदन देऊन देऊन थकलो बरेच वेळा आम्ही या, परंतु आजही आम्हाला समाधानी आमची त्या त्यांच्या उत्तरात झालेली नाही.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की आळसणा शेगाव रस्त्याचं काम लवकरात लवकरात करण्यात यावं आणि अति खिडखिड तो रस्ता झालेला आहे. दोन्हीकडच्या बाजू त्यांनी खोदल्या, तयार केल्या. अशी अपेक्षा होती की फार लवकर ते काम सुरू होईल, पण ते दीड वर्षापासून काम खोळंबलेलं आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे की ताबडतोब ते काम व्हावं, अन्यथा आम्ही आळसणे आळसणा आणि त्या रस्त्यावरचे काही जे लोक आहेत रहिवासी, आम्ही आंदोलन करणार आहोत, यात काही शंका नाही.
ऑफिसला सर्व लोक आलेले आहे, तुमच्या ऑफिसला भेटायला तुम्हाला सर्कल ऑफिस. बरं, मग आता इथं बरं मग आता इथं कोण संबंधित अधिकारी उत्तर देऊ शकेल? त्या लोकांनाही आम्हाला समाधानी कोण करू शकेल? बरं, तुम्ही सांगतात. बरं, आता त्याविषयी आपलं बोलणं झालं तर फोनवरून सोमवारी, त्याच्या आधी पुष्कळ वेळेस विषय झाले, साहेबांशी बोललो, बोलताना तुमच्या खामगाव ऑफिसशी बोलणं झालं आमचं. मग तुम्ही मला सोमवारी काय शब्द दिला होता की त्या पटवारी कॉलनीच्या बोर्डजवळ जो गड्डा पडलेला आहे त्या ठिकाणी मंगळवारी, आज मजूर नाही आहे, बुधवारी ते डांबर टाकून पॅचअप करून घेतो त्याला. आजचा गुरुवार आहे, पण बुधवार सांगितलं तुम्ही, मंगळवार तुमचं आपलं सोमवारी बोलणं झालं होतं.
हो, मंगळवारी येणार नव्हते, त्यांनी मला कॉन्टॅक्ट.
काय साहेब?
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.